मित्रांनो नवरा बायकोचं निर्माण होणारं नातं हे भावनिक नात्यांपैकी एक असतं त्यातच लग्न हा सर्वांच्या आयुष्यातला खास क्षण असतो मात्र अनेक कारणांमुळे अनेकांशी लग्न जुळत नाहीत तर ज्यांची जुळतात त्यापैकी बऱ्याच जणांना ती टिकवता येत नाहीत त्यातच जर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न जर झालं त्यापेक्षा दुसरा आनंद नसतो मात्र हे लग्न लग्न जर मनाविरुद्ध होत असेल तर खूप नुकसान होऊ शकतं जुळवताना नवरा नवरीच्या नेहमीच परवानगी घ्यायला हवी त्यांचा होकार आल्यास लग्न करावं परंतु मनाविरुद्ध लग्न केल्यावर काय होतो याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय लग्नामध्ये नववधू नवरदेव एक एकमेकांना सात जन्म साथ, साथ देण्याचं वचन करतात मात्र एका लग्नामध्ये नवरीनं नवरदेवाला हनलं आहे लग्नाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय व्हायरल व्हिडिओमध्ये लग्नाचा मंडप आपल्याला दिसतोय लग्नाच्या मंडपात नवरा नवरदेव पोशाख परिधान केला आहे यामध्ये सुरुवातीस नवरी नवरदेवाला जबरदस्ती मिठाई भरवत असल्याचं आपल्याला दिसतं त्यानंतर नवरीला मिठाई खायची नसल्यानं तो तिला जबरदस्ती मिठाई भरवतो यामुळं नवरीला त्या नवरदेवाचा प्रचंड राग येतो ती कसलाही विचार न करता सगळ्यांसमोर नवरदेवाला मारते नवरीचा नवर हा अवतार पाहून नेटकरी हैराण झाले लग्नामध्ये नवरदेवाची होणारी धुलाई पाहून नेटकरी हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये व्हायरल करत आहेत व्हायरल व्हिडिओ सोशल प्लॅटफॉर्मवरील इंस्टाग्राम ॲपच्या एका अकाउंटवर पोस्ट करण्यात आला नेमका व्हिडिओ कुठला हे समजू शकलं नाही या आधी देखील लग्नातील अनेक व्हिडिओ व्हायरल झाले या व्हिडिओवर लाइक्स आणि कमेंटचा वर्षा होतोय शेवटी एकच संस्कृती परंपरा या नावानं आपण नको तो धिंगाणा घालत आपणच आपल्या पायावर दगड पाडून